Good morning traders, good morning, नमस्कार. आपण काल काही व्हिडिओ बनवलेला, ओके, त्याला पहिलं आपण समजून घेऊया, एकदा पुन्हा बघून घेऊया. आपण बोललेलो की मार्केट जर उद्या 140 ची लेवल तोडेल तरच मी वरच्या साईडला काय खेळेन, या फिर मार्केट जर 920 ची लेवल तोडेल खाली तर मी काहीतरी करेन. पण मार्केटनी असं काहीच नाही केलं. बघा, कालच्याच मार्किंग आपण लावून ठेवलेलं आहे, तुम्हाला दिसेल, कारण का आपण रोज अभ्यास करत आहे, आपल्या लाईनी आपण लावत आहे, आपल्या लेवल्स आपण लावत आहे, समजण्याची प्रयत्न करत आहोत आपण. हे काय लेवल्स मार्केटमध्ये निर्माण होत आहेत, FIDI वाले कुठे बाईंग आणि कुठे सेलिंग करत आहेत हेच आपल्याला समजायला लागलं. बस मार्केट आपल्याला तिकडनं एक नवीन प्रवाहामध्ये घेऊन जाईल. ठीक आहे, मार्केटने काय केलेलं आहे, मार्केटने गॅप अप ओपनिंग देऊन, मार्केटने गॅप अप ओपनिंग देऊन सरळ आपल्या लेवलच्या आतमध्ये आलेलं आहे. ठीक आहे, मग इकडनं मार्केट आलं खाली, परत वरती, परत खाली. ओके, असं बघायला गेलं तर मार्केट एक झोन मध्येच राहिलेलं आहे. आपण क्लिअरली बोलले होतो, आपण क्लिअरली काय बोललो होतो की उद्या जर मार्केट 140 या ही रेड लाईन या 25,000ची खालची लेवल या 920 ची लेवल 80 लेवल तोडत नसेल तर मार्केट उद्या साईडवेज होण्याचे जास्त चान्सेस आहेत. आणि ह्या मार्केटमध्ये आपण खेळत नाही या कोणी खेळावं नाही. याचं कारण काय आहे, ह्याला आपण नो ट्रेडिंग झोन बोलतो. नो ट्रेडिंग झोन म्हणजे साईडवेज मार्केट. आणि साईडवेज मार्केटमध्ये तुम्ही कितीही केलं तरी तुम्हाला लॉस होणं एकदम पक्का आहे, एकदम पक्का आहे. ह्याचं कारण काय तुम्हाला सांगतो बघा, नीट लक्ष द्या. जेव्हा तुम्ही समजा इथे ह्या मोमेंटला, आता कसं मार्केट इकडनं येऊन सस्टेन झाले लेवलच्या खाली आणि खाली येते, मग आपण बोलू ठीक आहे, जसं इथे आपण विचार करतोय सस्टेन होतंय, तसे ह्या लेवलला पण सस्टेन होतंय असा विचार करतोय आणि आपण घेतोय कुठली बाजू, खालची बाजू घेतोय. ठीक आहे, तर खालची बाजू घेताना जेव्हा मार्केट इथे आलंय आणि इथे एक ग्रीन कॅन्डल जेव्हा बनली ना, तेव्हा तुमचा प्रीमियम समजा 20 पॉईंटचा असेल ना, इकडे 10 पॉईंट राहिले, तुम्ही घाबरून निघाल. खूप लोक निघाले असतील, खूप लोक निघाले असतील. ऍज अ बिगनर भीती वाटते जेव्हा 1000 रुपयाचं प्रॉफिट तुम्हाला दिसत होतं आणि त्याच्यात 500 डायरेक्टली गायब होतात या कमी होतात, तेव्हा तुम्ही काय बोलता, ठीक आहे 500 तर 500 आले तर पण निघून जावे. हा सगळ्या ट्रेडरचा विचार आहे. प्रॉफिट बुकिंग करणं खूप जरुरी आहे आणि ते तुम्ही केलं असेल तर नक्कीच योग्य तुम्ही केलं असेल, कारण का जिथे तुम्हाला प्रॉफिट येते तिकडे तुम्ही निघून जायचं असतं.
परत मार्केटने खाली फॉल दिला आणि ग्रीन कॅन्डल बनवली. होतं काय, टाइम व्हॅल्यू, टाइम डिकेमुळे प्रीमियम डिके हा होत राहतो आणि एक चांगलं प्रॉफिट असणार आपली गोष्ट आपल्या हातातली, आपल्या PNL ला जी प्रॉफिट दिसत असेल ते आपलं कमी होतं, लॉस होत नाही, कारण का मार्केट दिशा खालची आहे आणि आपण खालच्या बाजूलाच खेळलो, त्यामुळे लॉस होत नाही पण कमी होतं. सांगितलं ना की तुम्हाला 1000च्या जागी 500 रुपये होईल प्रॉफिट, या 10,000च्या जागी 5,000 होईल. पण आज 500 या 5,000चा प्रश्न नाही, प्रश्न आहे की मी काय शिकलो मार्केटकडनं. तर मी असं शिकतोय आज की मार्केट जेव्हा लेवलमध्ये असतं तेव्हा आपण काहीच करत नाही, नो ट्रेडिंग झोन आपण असं बोलतो. कारण आपल्या लेवल स्ट्रॉंग झालंय आणि मार्केट त्या लेवलचा रिस्पेक्ट करत आहे वारंवार. आपल्या तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये पण बघत असाल तर वारंवार मार्केट आपल्या लेवलला रिस्पेक्ट करतोय. याचा अर्थ काय बनतो, याचा अर्थ बनतो की मार्केट बरोबर आपल्या लेवलला रिस्पेक्ट करत चाललेलं आहे, म्हणजे आपला अभ्यास कुठे ना कुठेतरी अचूक होत चाललेला आहे, एकदम बरोबर चाललेला आहे. यालाच बोलतात एक्सपिरियन्स. कारण का काय होतं माहितीये काय, समजा एका स्विमरला सांगितलं की उद्यापासून तू स्विमिंग सोडून बाबा क्रिकेट खेळायला लाग, हा स्विमर जर 2 तास स्विमिंग करत असेल तो का 10 मिनिटं या 15 मिनिटं बॅटिंग करू शकेल का? या बॅटिंग केली तरी तो तसा परफॉर्म करू शकेल का? नाही करणार. या क्रिकेटरला सांगितलं बाबा तू स्विमिंग करायला जा, तर तो अर्धा तास या 15 मिनिटं असं स्विमिंग करू शकेल, थकेल, कारण त्याला स्टॅमिना स्विमिंग मध्ये आणि क्रिकेटमध्ये वेगळ्या वेगळ्या स्तराला असतो. ह्याचा अर्थ काय, मी समजवण्याचा काय प्रयत्न करतो ते नीट ऐकून घ्या, की जेव्हा तुमची हॉबी या तुमच्या मनामध्ये काय, या तुमच्या आत्म्यामध्ये काय, या डोक्यामध्ये काय असेल, ती गोष्ट जर तुमचं प्रोफेशन बनतं तेव्हाच तुमची तरक्की चांगली होते. म्हणजे इंजिनियर बनायचं असेल तर डॉक्टर झालात तर तुम्ही एक खराब डॉक्टर बनाल, नक्कीच बनाल. या डॉक्टर व्हायचं असेल आणि तुम्ही एक इंजिनियर बनलात तर तुम्ही खराब इंजिनियर बनणार, हे नक्कीच आहे. तर इंग्लिशमध्ये काय होत आहे की when your hobby becomes your profession you achieve the goals with ease. एकदम एकदम सोप्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. पण केव्हा घेऊ शकता? जेव्हा तुमचं मन कनेक्ट झालं पाहिजे, या आत्मा कनेक्ट झाला पाहिजे. माझ्या स्टॉक मार्केटचं जिथे मी प्रशिक्षण देतोय, माझ्या सेशन्समध्ये माझ्या फॅमिली मेंबर्सला माहिती आहे, आमची टॅगलाईनच ती आहे, connecting soul to stock market. जिथपर्यंत तुमचा आत्मा जुडत नाहीये तिथपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही. सायकोलॉजिकल गेम आहे. ओके, टेक्निकल मध्ये आता माझ्या स्टुडंट्स आहे, माझ्या सेशन्समध्ये जे फॅमिली मेंबर्स आहेत, कोणाकोणाला वेगळे वेगळे अँगल्स दिसतात. कोणाला फेब रिट्रेसमेंट वरतीच पैसा कमवतायत, कोण हेड अँड शोल्डर वरती कमवतायत, कोण फ्लॅग अँड पोल वरती कमवताय, कोण चार्ट पॅटर्न डब्ल्यू, कोण chart pattern M, bullish angle. विषय खूप आहेत, पण तुम्ही कुठे कनेक्ट होता हा विषय मेन आहे. बघा, दुनियामध्ये खूप खूप सारे ऑप्शन्स आहेत, पण त्याच्यामध्ये तुम्हाला जो सूट होईल ऑप्शन तोच तुम्ही निवडा.
ह्याचा अर्थ काय आहे की मार्केट तुम्हाला शिकवते, शिकून घ्या, कनेक्ट व्हा, कनेक्ट व्हा. पटकन मार्क कुठलाही बिगनर स्विमिंग करत असेल, पटकन तो पुलामध्ये उतरत नाही, या समुद्रामध्ये उतरत नाहीये. काठावरती पहिले पाय मारले, हात मारले जातात, नंतरच तो 5-6 महिन्यानंतर स्विमिंग करायला लागतो. तुम्ही बिगनर आहात तर आपण काठावरती बसून अभ्यास करूया ना, एक्सपिरियन्स घेऊया. हाच एक्सपिरियन्स तुम्हाला येणाऱ्या भविष्यामध्ये एक चांगला ट्रेडर, एक प्रॉफिटेबल ट्रेडर बनवेल. ऑलवेज ग्रीन मध्ये क्लोज व्हाल, ऐकून घ्या, ऑलवेज ग्रीन मध्ये क्लोजिंग कराल. त्यामुळे आजच्या मार्केटमध्ये खेळण्यासारखं असं काय नव्हतं. ज्यांनी हा फॉल घेतला असेल त्यांचं अभिनंदन, ज्यांनी हा रेस घेतला असेल त्यांचं अभिनंदन. ठीक आहे, ओव्हरऑल माझ्यासाठी तर मार्केट साइड वाईज होतं, एकदम साइड वाईज. आणि अशा मार्केटमध्ये मी खेळत नाही, कारण का याच्यामध्ये ट्रॅपिंग खूप असते. ठीक आहे, आता बघूया उद्या मार्केट काय बोलण्याचा प्रयत्न करते, समजून घेऊया. तर उद्या मार्केट बोलण्यास काय करते, तर आपण जर बघत असू तर मी 15 मिनिटाच्या चार्टवरती जर येऊन बघत असेल, ठीक आहे, 15 मिनिटाच्या चार्टवरती जर येऊन बघत असेल तर मी सगळे डायग्राम्स काढतो. कारण का काय माहितीये काय, जेवढं प्लेन चार्ट मध्ये तुम्हाला नॉलेज भेटेल ना, या तुम्हाला दिसेल काय गोष्टी दिसतील, तसा ह्या लाईनी, ट्रायंगल्स, अँगल्स मध्ये कन्फ्युजन होईल. ते पण शिकणं खूप जरुरी आहे. पण माझं कसं माहितीये की मी जेवढे प्लेन चार्ट बघतो तेवढे मला कॅन्डल सांगतात. मी हरवेळेस सांगतो सगळ्या फॅमिली मेंबर्सला या सेशन्स मध्ये की talk to candles, candles to talk to. माझ्या गुरुने सांगितलेलं मला, टॉक टू कॅन्डल्स, कॅन्डलशी संवाद करायचं चालू करा, कॅन्डल तुम्हाला बरोबर योग्य सांगतील. ओके, आजच्या कॅन्डल्सनी काय सांगितलं मला बघा, मी बॅरिश आहे पण तशा कॅन्डल बनल्या नाहीत, मला कळलं. बॅरिश कॅन्डलसाठी अशा मोठ्या मोठ्या कॅन्डल्स लेवलला तुटताना बनल्या पाहिजेत ज्या दिसल्या नाहीत मला. अशा छोट्या कॅन्डल्स बनणं म्हणजे मला कळते, कॅन्डल्स बोलते बाबा काही करू नको आज, मी खूप छोटी बनले. हे बघा, हा सगळा सायकोलॉजिकल गेम आहे जो आपण सेशन्स मध्ये आणि फॅमिली मेंबर्स मध्ये आपण डिस्कस करतो. ठीक आहे, तर आता बघूया 15 मिनिटाच्या कॅन्डल्स मध्ये आपण काय अनालाइज करू शकतो. ठीक आहे, नक्कीच इथे खूप खूप लोकांना काय काय दिसलं असेल. पहिलं तर तुम्हाला दिसणं हे खूप जरुरी आहे. ही गोष्ट काय, ही गोष्ट काय म्हणजे ह्या गोष्टीला प्राइस ऍक्शन बोलतो. फॅमिली मेंबर्स आणि माझ्या सेशन्स मध्ये आपण डिस्कस करतोय, खूप लोकांना माहिती असेल, खूप लोक शिकले असतील प्राइस ऍक्शन. तर बघा, सिंपल गोष्ट आहे सायकोलॉजीची. इकडनं इथे आलं, इकडनं इकडे आलंय आणि इकडनं इकडे आलंय, तर का इकडनं इकडे येऊ शकत नाही का वरती? बघा नीट आहे. तर उद्या जर असं झालं तर आपण वरची ट्रेड घेऊया. ठीक आहे, दुसरी गोष्ट, मार्केट एक ट्रेंड लाईन सेट करत आहे, नक्की बघा.
ह्याला ट्रॅपिंग बोलू शकतो आपण. जसं खाली आलं तसं वरती आलं, म्हणजे जास्त वेळ थांबलं नाही. इथे एक दोन कॅन्डल बनून सस्टेन नाही झाले, ते पटकन वरती आले, म्हणजे इथे बायर्स बसलेलेच आहेत. बायर्सला कुठल्याही हालतमध्ये मार्केटला ह्या लेवलच्या खाली, या लाईनीच्या खाली येऊन द्यायचं नाही, म्हणजे मार्केटची मुवमेंट वरच्या साईडची आहे, म्हणून मार्केट टोटल बेरिश असं समजू शकत नाही. ठीक आहे, आता हाच अभ्यास आपण डेली टाइम फ्रेम म्हणजे एका दिवसाच्या चार्टवरती करूया. आपण परत एकदा परत तीच लाईन लावून ठेवूया, बघूया. येस, मार्केट तेच करतायत जे पहिले पण करताय. मार्केट इथे बाउन्स करून मार्केट वरती जायच्या मार्गावरती दिसत आहे, असे संकेत देत आहे, जाणार नाही, संकेत देत आहे. ओके, दुसरी गोष्ट एक समजण्याची गोष्ट, माझ्याकडे काहीतरी रोज काहीतरी नवीन घेऊन जा आणि कुठेतरी नोट करून ठेवा, जेणे तुम्हाला हे तुमच्या आयुष्यात ट्रेडिंग करताना उपयोगी पडेल. ओके, मार्केट जेव्हा खाली तेव्हा रेड कॅन्डल ग्रीन रेड बनवले. ओके, आता जेव्हा वरती जाईल तेव्हा कंटिन्युअस रेड बनवणं ते पण चुकीचंच आहे, कारण का हे ट्रॅपिंग होऊ शकतं. आपल्याला एकदा आदत लागली ग्रीन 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 तर आपण बाईंग करत जाऊ आणि मग मार्केट एकच रेड कॅन्डल म्हणून आपल्याला ट्रॅप करेल. त्यामुळे ग्रीन झाल्यावर ही रेड कॅन्डल जी आहे ती येणं खूप आवश्यक होते माझ्यासाठी. म्हणजे काय की तुम्ही बघाल तर ह्या दोन कॅन्डल इक्वलच लगभग बनल्यात आणि इकडनं बायर्सनी प्रेशर दिलाय, कारण याची वीक मोठी आहे. बायर्स लेवलच्या खाली जाऊन वीक जी आहे लेवलच्या खाली जाऊन परत वरती आलेली आहे, म्हणजे बायर्सने याला प्रेशर केलाय, बायर्स इथे बसलेत. आणि ठीक आहे, इथे आजच्या दिवशी रेड कॅन्डल येऊन पण ती क्लोजिंग नाही झाली खाली, बघा क्लोजिंग नाही झाली, याचा अर्थ काय, मार्केट वरच्या वरती राहण्याचे प्रयत्न करत आहे या सस्टेन होण्याचा प्रयत्न करताय. मी हर वेळेला सांगतो सस्टेन होणं खूप जरुरी आहे. तर उद्या जर मार्केट 140च्या वरती जर जात असेल, तोडून सस्टेन वरती जात असेल, तर मला त्याच लेवल्स मी ठाम आहे माझ्या मतावरती या माझ्या लेवल्स वरती. ओके, पण खालच्या लेवल्स माझ्या जरा मी वेगळ्या करत आहे. मी 920 या 80 तोडून आता जर मार्केट ह्या लेवलला समजा 25,000 ची लेवल तोडत आहे तर मी 980च्या खाली उद्या खालच्या बाजूला खेळायचा प्रयत्न करेन, कारण का मार्केटने इथे सपोर्ट निर्माण केलेला आणि मार्केट वरच्या वरतीच आहे. त्यामुळे मार्केट हर वेळेला काय करतंय, मार्केट वरती येतंय, सस्टेन होतंय, मार्केट वरती येते, सस्टेन होतंय. उद्या पण असं होऊ शकतं, because always market always repeat history, वरती येऊन इथे सस्टेन होऊ शकतं. त्यामुळे 10, 10:15च्या नंतर ट्रेडिंग करा, मार्केटची दिशा बघा, समजा गोष्टींना आणि ट्रेडिंग करा. कारण का कॅपिटल जो तुमचा आहे, जो तुमचा पैसा आहे तो मेहनतीचा आहे. कोणी तुम्हाला येऊन 5,000 10,000 लाख रुपये दिले नाहीये की बाबा खेळ ट्रेडिंग करा.
आणि कमवा, असं कोण नाही करत. त्यामुळे शिकणं खूप जरुरी आहे, एक्सपिरियन्स घेणं खूप जरुरी आहे. ठीक आहे, माझा व्हिडिओ बघण्यासाठी, ऐकण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला मेसेज करू शकता माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला लाईव्ह वरती काही अडचणी असतील तर सांगण्याचा आणि समजवण्याचा प्रयत्न करेन. आजसाठी धन्यवाद. Good night.